चला, पावसाळा सुरू झाला. तुम्ही म्हणसान काय चाललंय अस्मिता? अरे काय सांगायचं तुम्हाला, 2-4 दिवस झालं, 2-4 दिवस नाही, चांगलं 8 दिवस झालं, थोडा सुद्धा पाऊस उघडला नाही, थोडा सुद्धा, 5 मिनिटं सुद्धा नाही. रोज पाऊस, रोज पाऊस. होता कसं पाणी वाहतंय रोडवरनं, इकडून असंच पाणी वाहतंय. आणि तिकडं तो का धबधबा असतात ना, तसा नाला भरून वरनं चाललाय डायरेक्ट. इतकं पाणी आणि इतकं पाऊस आहे. हो का, सगळीकडनं पाणीच पाणी, अंगावर पाणी येतंय पार. कसं आहे पायावर आणि किती पाणी आहे. तिकडून असं वरनं सगळीकडनं पाणी येते, असं तिकडं खाली जाते. तिकडं चाललंय त्या आजींचं पाणी थोपवायचं का काय करायचं. आणि तिथं कसं पाणी येतंय तुम्हीच बघा. मोबाईल भिजतोय. तिकडं आंबा लावलाय तो काढून, तुम्हाला माहित असेल. आणि हे घरापासलं वातावरण, अशी नेट बांधली, सारखं पाणी घरात येते, घरातच झाडं ही सगळं मस्त असं फुललंय. तिकडून नेट बांधून घेतली आहे, घरात पाणी येते म्हणून, कारण की ह्या वर्षी लवकरच पावसाळा चालू झाला आहे, कसलंच पाणी ही नाही. इथं स्विमिंग पूल झाला आहे इथं. चला तर गार लागतंय, थंडी वाजतीये.